शनिवारी प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यानं अपक्ष उमेदवार आता घरोघरी जाऊन प्रचार करत असल्याचं दिसतंय. J. K. Jadhav यांनी शिक्षण महर्षी म्हणून त्यांची ओळख, शहरातील तरुणांना योग्य रोजगार मिळावा तसंच शहरातील पाणी प्रश्न मिटवावं यासाठी ते या रिंगणात उतरलेत. शहरात पाणी प्रश्न, महिला प्रश्न, रोजगार प्रश्न हे सर्व प्रश्न डोळ्यासमोर घेऊन ते ही लोकसभा निवडणूक लढवतायत. त्यांना मोठा प्रतिसाद सुद्धा मिळतोय. या संदर्भात J. K. Jadhav यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
आम्ही कुणालाही मतदान करणार नाही, नोटा, असा आमचा विचार होता की कुणालाच मतदान करायचं नाही, कारण हे सगळे जे सध्याचे माझ्याशिवाय दुसरे जे उमेदवार आहेत, विशेषतः मोठ्या पक्षाचे जे उमेदवार आहेत, त्यांच्या विरुद्ध मतदारांची मोठी नाराजी आहे. ते म्हणाले की आम्ही आतापर्यंत ठरवलं होतं की नोटा करणार, आम्ही कुणाला मतदान करणार नाही. परंतु आज, काल आणि परवा जेव्हा आम्ही मराठवाडा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सला गेलो, क्रीडा संकुल, मराठवाडा क्रीडा संकुल, सिद्धार्थ गार्डनमध्ये गेलो, सिडको एन टूमध्ये गेलो, विद्यापीठात गेलो, तेव्हा लोकांनी सांगितलं की आम्ही नोटा करणार नाही, आम्हाला J. K. Jadhav, जगन्नाथ खंडेराव जाधव हा चांगला पर्याय आहे आणि आम्ही त्यांनाच मतदान करणार आहोत. मशाल तुम्हाला त्रास देणारी आहे, आग वाढवणारी आहे आणि आमचं कूलर तुम्हाला शांत करणार आहे, असं मतदार आम्हाला सांगतात स्वतःहून, आम्ही सांगण्याची गरज नाही. आणि चांगलं आपल्याला चिन्ह मिळालं आहे, लोकही तयार आहेत आणि आपण प्रचंड बहुमताने निवडून येऊ याची आम्हाला खात्री आहे. शांतीनाथ महाराज जे आहेत, शांतिगिरी महाराज, त्यांचाही आपल्याला पूर्ण पाठिंबा आहे. अनेक संघटनांचा पाठिंबा आहे आम्हाला. राष्ट्रीय मराठा पक्ष त्यांचा त्यांचा पाठिंबा आहे. अनेक पक्ष आहेत. मराठवाडा मुक्ती मोर्चा हे आमचे अध्यक्ष आहेत तिथे, मराठवाडा मुक्ती मोर्चा, त्यांचा आपल्याला पाठिंबा आहे.